पाच दिवसांनंतर अभिनेता सैफ अली खानला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. तर बांगलादेशी हल्लेखोर मोहम्मद शहजादची चौकशी आणि तपासातून धक्कादायक माहिती समोर आली. पाहूया. जवळपास पाच दिवसांनी सैफ अली खानला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. ही दृश्य सैफ घरी परतल्याची आहेत. पांढरा शर्ट, निळी जीन्स आणि डोळ्यावर काळा गॉगल. कॅमेरेकडे पाहून घरात शिरण्याआधी सैफनं हातवारे करत धन्यवादही दिले आणि थंब दाखवत ऑल is वेल असल्याचं सांगितलं. राहत्या घरातच बांगलादेशी हल्लेखोर मोहम्मद शहजादनं हल्ला केल्यानंतर सैफ अली खान जखमी झाला होता. त्यानंतर पाच दिवस सैफ लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल होता. सैफ हॉस्पिटलमध्ये ऑटोनं गेला आणि डिस्चार्ज नंतर कारनं परतला. कारमधून येतानाही सैफनं स्माईल दिली. डिस्चार्ज मिळाल्यानंतर सैफ हल्ला झालेल्या सद्गुरू शरण इमारतीत गेला नाही, तर वांद्र्यातल्या फॉर्च्यून हाईट्स या दुसऱ्या घरी गेला. सध्या सद्गुरू शरण या इमारतीत पोलिसांकडून तपास आणि चौकशी सुरू आहे. त्यामुळे काही दिवस सैफ आणि करीना जुन्या घरीच राहणार असल्याची माहिती आहे. आरोपी मोहम्मद शहजादच्या चौकशीतून जी माहिती समोर आली त्यानुसार चोरीसाठी प्रवेश केलेलं घर सैफ अली खानचं आहे हे त्याला माहिती नव्हतं. सैफचं घर असून आपण सैफ अली खानवर हल्ला केल्याचं मीडियाच्या माध्यमातून समजलं असं शहजादचं म्हणणं आहे. सद्गुरू शरण इमारतीतल्या इतर घरांमध्ये जाण्याचा प्रयत्न केला पण दरवाजा उघडा नव्हता. संपूर्ण इमारतीत फक्त सैफ अली खानच्या घराचा मागचा दरवाजा उघडा होता. मागचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत शहजाद सैफ अली खानच्या घरात शिरला. धक्कादायक बाब म्हणजे सैफच्या इमारतीतले सीसीटीव्ही बंद होते. खाजगी सीसीटीव्हीत शहजाद कैद झालाय. हल्लेखोर शहजादनं सैफच्या घरी नेमका प्रवेश कसा केला आणि कसा हल्ला केला हे समजून घेण्यासाठी पोलिसांनी सीन रिक्रिएशनही केलं. त्यासाठी पोलीस आरोपी शहजादला घेऊन सैफ अली खान राहत असलेल्या वांद्रे इथल्या सद्गुरू शरण इमारतीच्या परिसरात आले. नेमका तो इमारतीत कसा शिरला, इमारतीत शिरून सैफच्या घरात कशी घुसखोरी केली हे सीन रिक्रिएशन करत पोलिसांनी हल्ल्याची थिअरी समजून घेतली. जवळपास दोन तास पोलिसांचं हे रिक्रिएशन सुरू होतं. सैफच्या इमारतीच्या सुरक्षेविषयी आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे इमारतीला सुरक्षा देण्यासाठी जे गार्ड होते ते गार्ड हाऊसकीपिंग एजन्सीचे असून सिक्युरिटी पुरवण्याचं लायसन्स नसलेल्या कंपनीचे होते अशी बाब तपासातून समोर आली आहे. तसंच गेटवर कुठलंही रजिस्टर मेंटेन करण्यात येत नव्हतं. याचाच फायदा बांगलादेशी शहजादनं घेतला. गोविंद ठाकूरसह Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.